काही मिनिटात कर्ज, ना बँक, ना कागदपत्र, ना विचारणा, फक्त एक मोबाईल आणि एक क्लिक. पण हा कर्जाचा मार्ग आहे का, की आयुष्य उद्ध्वस्त करणारा डिजिटल सापळा? छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर प्रकार, जिथे ऑनलाईन लोनच्या नावाखाली सामान्य नागरिकांची आर्थिकच नाही तर मानसिक लूट केली जाते. नमस्कार, मी शिल्पा, News Marathi 24x7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतात Special Report, ऑनलाईन लोन की डिजिटल सापळा. छत्रपती संभाजीनगरमधून ऑनलाईन लोन ॲपच्या नावाखाली सामान्य नागरिकांची आर्थिक लूट केली जात असल्याचे प्रकार उघडकीस आलेत. काही मिनिटात कर्ज मंजूर, कागदपत्राची गरज नाही आणि त्यानंतर मग सुरू होतो ब्लॅकमेलिंग, धमक्या आणि पैशाची जबरदस्त वसुली. या प्रकरणात अनेक नागरिकांनी पोलिसांकडे तक्रारी दाखल केल्यात. डिजिटल फसवणुकीचं जाळं किती खोल आहे हे आता समोर येत आहे. नेमकं हे लोन ॲप कसं फसवतोय, नागरिक कसे सापडतात जाळ्यात आणि यापासून वाचवायचं कसं, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. मोबाईलवर अचानक एक जाहिरात झळकते, 5 मिनिटात लोन मंजूर, क्रेडिट स्कोअरची गरज नाही, नो पेपरवर्क. गरजेत असलेला नागरिक क्षणाचाही विचार न करता ॲप डाउनलोड करतो. ॲप उघडताच photo, contacts, call list, location आणि एक क्लिकमध्ये सगळ्या परवानग्या दिल्या जातात. आणि इथूनच सुरू होतो डिजिटल छळांचा खेळ. याच क्षणापासून नागरिक अडकल्याचं त्यांना कळतही नाही. कर्जाची रक्कम अगदी थोडी, पण व्याज अवाढव्य. वेळेत पैसे भरले नाही तर सलग फोन कॉल्स, नातेवाईकांना धमक्या, असभ्य शिवीगाळ आणि थेट ब्लॅकमेलिंग. काही प्रकरणामध्ये खोट्या कायदेशीर नोटिसा आणि सोशल मीडियावर बदनामीची धमकी देऊन नागरिकांना मानसिक दहशतीखाली ठेवलं जात आहे. सर्वात धोकादायक बाब म्हणजे या ॲप्सकडे नागरिकांचा संपूर्ण वैयक्तिक डेटा त्यांच्याच मोबाईलमधून सोप्या मार्गाने जातो. हा डेटा हत्यार बनतो आणि नागरिक बळी ठरतो. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या ॲप्सना नागरिकांचा मोबाईल डेटा पूर्णपणे मिळतो. फोटो, कॉन्टॅक्ट, कॉल लिस्ट आणि याच डेटाचा वापर ब्लॅकमेलिंगसाठी सुद्धा केला जातोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक नागरिकांनी सायबर पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या आहेत. नोकरी करणारे तरुण, छोटे व्यापारी, घरगुती गरजांसाठी कर्ज घेणाऱ्या महिला सर्वच या डिजिटल सापळ्याला बळी पडलेत. पोलीस तपासात हे ॲप्स परराज्यातून किंवा परदेशातून चालवले जात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता हे ॲप्स प्ले स्टोअरवर येतात कसे? नागरिकांचा डेटा इतक्या सहज त्यांच्या हातात जातोच कसा? आणि फसवणूक झाल्यावर पीडित नागरिकांनी नेमकं करायचं काय? सायबर पोलिसांनी नागरिकांना अशा ॲप्सपासून सावध राहण्याचा स्पष्ट इशारा दिलाय.
कोणतंही लोन ॲप डाउनलोड करण्याआधी कंपनीची नोंदणी तपासा. अनावश्यक परवानग्या कधीही देऊ नका. तुरंत कर्ज अशा आमिषापासून दूर राहा. जास्त व्याज असलेली ऑफर म्हणजेच धोका समजा. फसवणूक झाल्यास ताबडतोब सायबर हेल्पलाईन किंवा स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचं सायबर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. ऑनलाईन सुविधा जितकी सोपी तितकीच ती धोकादायक ठरू शकते. जर आपण सावध राहिलो नाही तर छत्रपती संभाजीनगरमधील ऑनलाईन लोन ॲप फसवणुकीच्या या प्रकरणामुळे डिजिटल साक्षरतेचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. आज मोबाईल आपल्या हातात आहे, पण तोच मोबाईल जर चुकीच्या हातात गेला तर आयुष्यभराची कमाई क्षणात उद्ध्वस्त होऊ शकते. ऑनलाईन सुविधा जितकी सोपी तितकीच ती धोकादायक ठरू शकते. कर्ज हवं असेल तर अधिकृत बँक आणि विश्वासार्ह वित्तीय संस्थेकडे जा, कारण स्वस्त कर्जाचं आमिष महागात पडू शकतं.